मेहकर तालुक्यातील घाटबोरी गावच्या गटग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे चक्क राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर रस्त्यावर घाण पाण्याच्या गटारी साचलेल्या आहेत. त्यामुळे रहदारीच्या रस्त्यावर काय त्या गटारी, काय ते गाव, काय तो रस्ता, सगळं ओकेमध्येच असा म्हणण्याची वेळ आता गावकऱ्यांवर ओढवली आहे. त्यामुळे नुसत्या थापा आणि विकासाच्या नावाने बोंबाबोंब झाली आहे. गावातील विविध समस्यांनी विळखा घातला आहे. प्रत्येक समस्या येथील सर्वसामान्य माणसांना भेडसावत आहेत. त्यामुळे आम्ही फक्त कराचाच भरणा करायचा का, असा प्रश्न या गावातील नागरिकांनी उपस्थित केला आहे. गावात ठिकठिकाणी रस्त्यांवर घाण पाण्याच्या गटारी साचलेल्या आहेत. मात्र गट ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभाराला आता येथील नागरिक कंटाळून कोणी उपोषण करते तर कोणी वेगवेगळे अनोखे आंदोलन करत आहेत. तरीही झोपेचे सोंग घेतलेल्या कर्तव्यदक्ष सरपंच महोदयांना जाग येत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. Video reporter Santosh Avsarmol, KTV news, Buldhana जिल्हा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.